दिसते का बघ बरं. लाईव्हमध्ये जा, लाईव्हमध्ये जा. काय बॅग बॅग. थांबा मित्रांनो, चालतं आपण दाखवतोय लाईव्हमध्ये. एक मिनटं थांबा, मैदान आपण लाईव्ह दाखवतोय. कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान आपण सांगतोय अपडेट, सगळ्यांनी लक्ष द्या. मराठी हिंदीत इंग्लिशमध्ये कर. कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान जे थोड्याच वेळात चालू होतंय, लाईव्ह चालायचं चाललेलं आहे तिथं, नक्कीच अपडेट देतोय. कोरेगाव हिंद केसरीचं मैदान चालू आहे. बकासूर घोटचा सर्जा, घोटचा सर्जा तर तुम्हाला माहिती आहे, चिक्या आणि घोटचा सर्जा ही जोडी पाळणार होती, परंतु ही जोडी पाळणार नाही. चालूच आहे बघा, एक मिनटं थांबा, आवाज कमी कर थोडा. मैदान हे सगळ्यांना दाखवते, काही काळजी करणार. मैदानाचा निकाल हा सगळा दाखवत आहे मी, काही काळजी नसावी. 2 मिनटं चालू असू द्या मित्रांनो, थांबा 2 मिनटं. कुठे लाईव्ह चालू आहे, सगळ्यांनाच आशा पडलेली आहे की मैदान का दिसेना झाले. बघ बरं, सगळ्यांचा लाडका बैल आहे तिथं मथुर बकासूर. नक्कीच या बैलांनी हिंद केसरीचा मान घ्यावा, वेगाचा शेवट सर्जा ह्यानं पण घ्यावा, सगळ्यांची इच्छा आहे. पण बघूया काय होतंय नक्की. लाईव्ह दिसेना झाले तिथं, कुठंच लाईव्ह दिसेना झाले. सगळं चॅनल बघितलं पण तिथं काय लाईव्ह दिसेना झाले. काय होतंय बघूया आपण, सांगूया तुम्हाला, अपडेट देतोय मी, काळजी नसावी. चालू आहे, चालू आहे, मैदान चालू आहे, जरा 2 मिनटं थांबा. गाड्या खाली पळायला गेलेल्या आहेत,
एकच मिनिट भावांनो, परत रिकनेक्ट करतो जरा, एक कॉल येते.
कारण माहीत आहे तुम्हाला मैदान हे हिंद केसरीचं असल्यामुळे सगळे टॉपचे आलेले आहेत तिथं. आणि देव माझा बकासूर, नक्कीच बकासूर आलेलंच आहे त्या मैदानात. आणि बकासूरच दाखवून देईल सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्राला की 2 नंबरची बैलं घेऊन तो गुलाल हा घेतोच. त्याने दाखवलेलंच आहे काल, परंतु आज पण दाखवेल तो. सगळ्यांचा लाडका देव बकासूर हा मुरुमकरांच्या सुंदरला घेऊन एक नंबर करेल करेल. पण बघूया, मथुरच्या गळ्यात पण आदत आहे आणि तो राजा टॉपचा बैल आणि शाकीर ड्रायव्हर एक टॉपचे ड्रायव्हर आहेत ते शाकीर ड्रायव्हर. आत्ता फेरा काढण्यात आलेला आहे मथुर आणि राजाचा. बकासूरचा पैरा काढण्यात आलेला आहे, मुरुमकरांच्या सुंदरचा पैरा काढण्यात आलेला आहे आणि सगळ्यांचा लाडका बैल जो आत्ता धुमाकूळ घालतोय बैलगाडा क्षेत्रात, वेगाचा शेवट सर्जा, तो पण मैदानामध्ये आलेला आहे. नक्कीच सुटला नाही, कुठला आहे? नाही अजून, नाही अजून, थांबा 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 थांबा. हे काय चालू आहे? अरे हे कधीचं मैदान चालू असू द्या मित्रांनो, सगळ्यांना मी
फायनल थोड्याच वेळात चालू होईल. सर्व बैल आता आलेले आहेत.
अपडेट देतोय. सगळी बैल आलीत सगळे, बघूया. मैदान चालू आहे, मी मैदानातले अपडेट देतोय मित्रांनो तुम्हाला. सगळ्यांचा लाडका बैल तिथे गेलाय, सगळ्यांचा लाडका बैल हो का बकासूर. बकासूर आपल्याला दिसतोय तिथं, घोटचा सर्जा दिसतोय, सर्जा नाहीये सॉरी, निंबाळकर सरांचा सर्जा. वेगाचा शेवट चालूच होईल मैदान आता. तुम्हाला म्हटलं मगाशी मी गाड्या खाली पळायला गेलेल्या आहेत, पण गाड्या काय उभ्या राहत नाहीत. पंचांनी सांगितलेलं आहे की गाड्या नीट उभ्या करा. बघू शकताय तुम्ही. अहो तो बैल एक टॉपचा, पंढरी शेठ फडके यांचा पक्षा दहा दहा याडा बैल आहे तो, याडा बैल दिसताना दिसतोय बारका, पण बघा उंचीला आणि कीर्ती महान. नक्कीच सगळ्यांना महत्त्वपूर्ण अपडेट देतोय की अजून मैदान काही चालू झालेलं नाही आहे, लाईव्ह हे दाखवण्यात येणार नाही आहे. नक्कीच मैदानाला तरी अजून लागेल थोड्याशा, चालूच होईल, होईल चालू. बैल खाली गेलेले आहेत. मथुर मथुर दाखवून दिले त्या मथुरने काल त्या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचा बैल तो आहे. बघूया दरवाजा कुठं काय वाजतंय, बघूया. बकासूर सगळ्यांचा लाडका बैल आहे बकासूर. बकासूर जाईल का घेऊन हिंद केसरीचा मान? 11 वेळा हिंद केसरी होईल का आपला सगळ्यांचा लाडका बकासूर? याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काल तुम्ही बघितले, तुम्ही काल मुरुमकरांच्या सुंदरला घेऊन त्यानं ओव्हरटॅक केला, एवढा ओव्हरटॅक बेकार होता की सगळ्यांनी तोंडात बोटच घातली. बघूया वेगाचा शेवट सर्जन पण दाखवून दिले काल की त्याला वेगाचा शेवट का म्हणतात. 200 फुटात त्यानं बघितले काल की कमाल केलेली आहे. वेगाचा शेवट सर्जा. नक्कीच मैदान हे अजून चालू झालेलं नाही आहे, गाड्या खाली गेलेल्या आहेत, उभ्या राहत नाहीत गाड्या, सोडायच्या चाललेल्या आहेत गाड्या.
लाईव्ह बंद आहे काय? लाईव्हला झाले काय कळ ना. लाईव्ह का दिसत नाही? करा काहीतरी लाईव्हला, माणसांना बघू द्या इथं राहून. हां, माणसं राव एवढं उन्हात अनात कशी काय हे करणार? तुमच्यासाठी एवढं हे करायला थांबलेत. लाईव्ह करायला पाहिजे ना तुम्ही. दाखवा ना बकासूरला आमच्या, दाखवा ना घोटच्या सर्जाला, दाखवा ना सरांच्या सर्जांना, मथुरला दाखवा, रायफलला दाखवा, तेजाला दाखवा, सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा एक्सप्रेस बलमाला पण दाखवा. बघताय तुम्ही एक लढत, मथुरची लढत होणार आहे, बकासूरची लढत होणार आहे. बघूया बघूया, लाईव्ह चालू होणार नाही आहे. सगळ्यांना सांगतोय मी, लाईव्ह हे आपल्या चॅनलवरतीच तुम्हाला बघायला भेटेल. दाखवते तुम्हाला, सगळं दाखवेन मी, निकाल सगळा दाखवेन, गाड्या पळताना गाड्या कोण पळते पुढं. 81 81 रायफल मैदानामध्ये आहे तो. तुम्हाला माहिती आहे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच त्याला म्हणतात. हाच तो रायफल 81 81. नक्कीच बघूया, नेट चालू, नेट संपतंय काय आमचं, बघू द्या. नाही नाही संपत. बघूया, एक टॉपच्या मैदानात टॉपचे बैल आलेले आहेत. नक्कीच एक मैदानाला थोडासा उशीर लागेल, कारण माहिती आहे गाड्या उभ्या राहत नाही आहेत नीट. जरा थोडंसं गाड्यांना साईडला केलेलं आहे, गाड्या व्यवस्थित उभ्या राहत नाही आहेत. बघूया माझ्या चॅनलवर जा बरं. बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर हा एक नंबर करेल का आज? प्रतिष्ठापनाला लागलेली आहे बकासूरची. मोठ्या मैदानात तो पळतोच, हिंद केसरीचं मैदान असले की तो पळतोच. मोठ्या रकमेच्या मैदानात भलेही ना तो पळो, परंतु
मोठ्या रकमेच्या मैदानात भलेही ना तो पळो.
हे टाक टाक काय मला कमेंट्स का दिसणार झालेत? नक्कीच आता बघूया. बकासूर बकासूर करतोय का कोण करतोय बघूया नक्की. आवाज कमी कर, कमेंट्स टाकताय. बघूया, सगळ्यांचा लाडका बैल मथुर. आवाज कमी कर ना. मथुरला रोखणं कठीण आहे, कारण मथुरनं काल दाखवून दिले की या बैलगाडी क्षेत्रात एक आदतला घेऊन पळतो तो. आवाज कमी कर, आवाज कमी कर. बघूया, बैलगाडा क्षेत्रातला देव सगळ्यांना माहिती आहे बकासूर काय पळतो. वाटत नव्हतं बकासूर करेल सेमी फायस पास. पण बघूया, मैदान अजून चालू झालेलं नाही आहे, लाईव्ह कशावरच नाही आहे. मैदानाचे अपडेट तुम्हाला मी माझ्या मोबाईलवरती, माझा मित्र आहे तिथं, तो लाईव्ह करतोय, तो लाईव्ह तुम्हाला तिथं लाईव्ह दाखवू शकत नाही मी, ती पॉलिसी नाही आहे. परंतु मी मैदान सगळं दाखवतोय तुम्हाला, सांगतोय मैदानाबद्दल अपडेट पण देतोय तुम्हाला. कारण बकासूर आणि मथुर यांच्यातच लढत आहे, कारण ही ही टॉपची टॉपची बैलं आहेत. आता एक जणाने मेसेज केला, किरण्या तुला घरात बसून कसं समजलं रे? अहो माझा मित्र तिथे आहे, तो व्हिडिओ कॉलवरती बोलतोय माझ्याशी, पण मी दाखवू शकत नाहीये. नक्कीच बकासूरच बघूया, बकासूरची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, कारण टॉपचा बैल आहे. कारण मथुरला हरवणं एवढं सोपं नाहीये, कारण त्याच्याबरोबर एक टॉपचा बैल आहे राजा, छत्रपती संभाजीनगरचा राजा, लय स्पीड आहे त्या बैलाला. आणि ड्रायव्हर पण तेवढ्या चालाकीचा बैल तो ड्रायव्हर आहे, शाकीर ड्रायव्हर. नक्कीच मैदानात एक टॉपची बैल फायनलमध्ये आहेत. नक्कीच बघूया आपण, कारण स्वराज एक मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रात बरं का, लक्षात ठेवा. एक स्वराज एक टॉपचा बैल आहे, त्याला चांगला पायरा भेटत नाहीये, तरी पण तो 2 नंबरचा बैल घेतोय आणि तो फायनलला जातोय. चांगली गाडी काल त्यानं मारली. छत्रपती संभाजीनगरचा टॉपचा बैल लखन याला काल पराभव केलं त्यानं. नक्कीच तुम्ही बघताय हा चर्चेत बैल आलेला आहे स्वराज. बघूया, मथुर मथुर आहे मथुर. बघूया, एक तुम्हाला मी अपडेट देतो, मी अपडेट थोड्या उशिराने देतो तुम्हाला मी. धन्यवाद.